नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये 2025साठी 1000 जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअॅप ग्रुपलासुद्धा आपण जॉईन होऊ शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भात वेगवेगळे जे नोटिफिकेशन येत असतात त्याची माहिती आपल्याला लवकरात लवकर मिळो. तर मित्रांनो, ही जाहिरात आज आली असून यामध्ये आता 1266 जागा टोटल देण्यात आलेल्या आहेत. तर त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जर बघितलं आपण पदाची जी संख्या आहे ती 1266 पदे इथं ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये पदाचं नाव जे देण्यात आले क्रेडिट ऑफिसर जनरल बँकिंग असे इथं पदाचं नाव देण्यात आलेलं आहे. एकूण जर पदं आपण जर रिक्त बघितली तर credit officer mainstream general banking असं इथं नाव देण्यात आलेलं आहे. इथं जर बघितलं आपण पदाची संख्या ही कॅटेगरी वाईजसुद्धा आपण बघू शकणार आहात आणि त्यानुसारच ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो, वेतन श्रेणीचा जर आपण विचार केला, या पदासाठी वेतन श्रेणी जर बघितली आपण तर ती कशी आहे. पदाचं नाव क्रेडिट ऑफिसर असून मूळ पगार 48,480 आणि प्लस पुढची ही वेतन श्रेणी इथं देण्यात आलेली आहे, ती आपण पाहून घ्यायचं आहे. आता यासाठी ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला शैक्षणिक पात्रता कोणती लागणार आहे, तर यामध्ये कोणत्याही शाखेची पदवी 60% गुणासह आपण उत्तीर्ण केली असल्यास आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता SC ST प्रवर्गातील उमेदवारांना किंवा OBC उमेदवारांना 55% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी असेल तरीसुद्धा ते ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आता ॲप्लिकेशन करत असताना वयोमर्यादा जर विचार केला आपण तर 30 नोव्हेंबर 2024 रोजी 20 ते 30 वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. SC STंना 5 वर्षाची सूट, OBCंना 3 वर्षाची सूट, तर PWDसाठी 10 वर्षाची सूट इथं ठेवण्यात आलेली आहे. आता वयोमर्यादित सवलत ही पुढीलप्रमाणे सुद्धा आपण इथं बघू शकता, डिटेलमध्ये सवलत इथं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर nokari ठिकाण जर बघितलं तर आता सेंट्रल बँक ऑफ इंडिया ही भारत सरकारच्या अंतर्गत काम करणारी बँक असून ऑल ओव्हर इंडियामध्ये आपल्याला nokari करायची संधी मिळणार आहे. अर्ज शुल्क जर बघितलं आपण तर ओपन कॅटेगरी OBC आणि EWSना 750 रुपये इथं फी भरायची आहे, तर SC STना फक्त 150 रुपये इथं फी भरायची आहे. निवड प्रक्रिया आता कशी होणार आहे तर ऑनलाईन परीक्षा होणार आहे. सर्वात प्रथम ऑनलाईन परीक्षा होऊन जाईल, त्यानंतर आपली व्यक्तिमत्व चाचणी होणार आहे. परीक्षेचे स्वरूप जर बघितलं आपण तर कसं आहे बघा, इंग्रजी भाषा, संख्यात्मक क्षमता, तार्किक क्षमता, सामान्य बँकिंगचे ज्ञान, एकूण प्रश्नसंख्या इथं देण्यात आलेली आहे. त्यासाठी कमाल गुण, परीक्षेची भाषा आणि वेळ इथं देण्यात आलेली आहे, ते आपण पाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला इंग्रजी भाषा, पत्रलेखन व निबंधसुद्धा लिहायचा आहे. 2 प्रश्न 30 मार्क आणि इंग्रजीमध्ये हा पेपर असून 30 मिनिटे इथं आपल्याला द्यायचा आहे.
महत्त्वाची तारीख जर बघितली आपण तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 फेब्रुवारी 2025 आहे. परीक्षेची तारीख अजून ॲडव्हर्टाईजमध्ये सुद्धा काही दिलेली नाही. आता मित्रांनो, ही जी संपूर्ण माहिती ते आपण जाहिरातच्या माध्यमातून सुद्धा इथं क्लिक करून पाहू शकता. ही जाहिरात डाउनलोड करा, कंप्लीट वाचा आणि त्यानंतरच आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करा. आता तुम्हाला जर ऑनलाईन ॲप्लिकेशन करा तर इथं लिंक मी दिलेली आहे, अधिकृत वेबसाईटला सुद्धा आपण इथं जाऊन व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, जे आपले मित्र सरकारी नोकरीच्या शोधात असतील किंवा बँक भरतीची तयारी करत असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये इथं क्रेडिट ऑफिसर ह्या पदाची भरती घोषित करण्यात आलेली आहे आणि ह्या भरतीच्या माध्यमातून आपलं सरकारी nokari मिळवण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.